रावेर लोकसभा मतदारसंघातून खासदार रक्षा खडसे यांनी भाजपा शिवसेना युती व मित्रपक्षांचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी सागर पार्कवर मेळावा घेतला. या मेळाव्यास युतीतील नामदार गिरीश महाजन, नामदार गुलाबराव पाटील, Jalgaon लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्यासह नेते पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार आरो तात्या पाटील यांचे दुःखद निधन झाल्याने शक्ती प्रदर्शन ही उमेदवारी दाखल करताना टाळण्यात आले व प्रथम त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. गेली पाच वर्ष आपल्यासाठी नवीन अनुभव होता, पण कामाची पावती म्हणूनच मला पुन्हा उमेदवारी दिली. पुन्हा आप, आप, पुन्हा आपण दिलेल्या संधीचं मी सोनं करेल अशी ग्वाहीही यावेळी उपस्थितांच्या मेळाव्यात रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार खासदार रक्षा खडसे यांनी दिली.
हे पाच वर्ष माझ्यासाठी एक नवीन अनुभव होता, कारण की जिल्हा परिषदच्या माध्यमातून बरेचसे कामं करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर डायरेक्टली खासदारकी मला पक्षाच्या माध्यमातून मिळाली. पण आज मी सगळ्या जनतेचे, सगळ्या पक्षातल्या नेत्यांचे आभार मानते की त्यांनी परत एक वेळ ही मला संधी दिली. आणि बंधूंनो, ह्या पाच वर्षामध्ये नवीन असल्यामुळे बऱ्याच छोट्या मोठ्या चुका माझ्याकडनंही झाल्या असतील, पण आपण कधीही माझी साथ सोडली नाही. मला एक छोटी बहीण म्हणून आपण सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ह्या पाच वर्षामध्ये ह्या जिल्ह्यासाठी काम करायची संधी दिली. पण आज परत एक वेळ आपल्या सगळ्यांना आश्वासन देते की ज्या पद्धतीने मला तुम्ही संधी दिलेली आहे की नक्कीच भविष्यामध्ये अजून याच्यापेक्षा चांगलं काम करायचं मी प्रयत्न करणार आहे. कारण की माझ्यासोबत आदरणीय नाथाभाऊंचे आशीर्वाद आहे, गिरीश भाऊंचे आशीर्वाद आहे, गुलाब भाऊ आहे, सगळ्या नेत्यांचे आशीर्वाद आहे आणि नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यामध्ये पण आपण सगळे मिळून चांगला आपल्या जिल्ह्याचा विकास.
या मेळाव्याला आमदार सुरेश भोळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, Jalgaon लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी संबोधन केले. भाजपा शिवसेना युती तथा मित्रपक्षांच्या उपस्थितीत रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार खासदार रक्षा खडसे यांनी अपर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. आपण विकासाच्या मुद्द्यावरच लढणार असून मोठे प्रकल्प पूर्णत्वास नेण्याचा मनोदय उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर खासदार रक्षा खडसे यांनी पत्रकारांना सांगितले.
विकासच्याच मुद्द्यांवर आम्ही निवडणूक लढणार आहे, कारण की दोन हजार चौदाला जे काही आश्वासन आम्ही लोकांना दिलेले होते ते पूर्ण आश्वासन आम्ही केलेले आहे आणि भविष्यामध्ये पण ज्या लोकांच्या हिताच्या ज्या काही योजना आहे किंवा शेतकऱ्यांच्या हिताच्या जे काही योजना आहे किंवा मोठे प्रकल्प आहे ते सगळे केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये, आमच्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये इथे आणायचा नक्कीच प्रयत्न करू.